सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडले येथील क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना येथे वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन साजरा. कुंडल येथील क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल येथे संचालक मंडळाकडून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. प्रत्येक वर्षी कारखान्याच्या माध्यमातून पर्यावरणपूरक विविध उपक्रम राबवण्यात येतात. यंदाही पर्यावरण दिनाचे औचित्य साधून हे वृक्षारोपण आम्ही करीत आहोत. औद्योगिकरण, रस्ते रुंदीकरण अशा अनेक कारणांनी झाडांची संख्या कमी होत चालली आहे. परिणामी हवेतील ऑक्सिजनचे प्रमाण देखील घटत आहे. आपली पिढी व पुढील पिढ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने वृक्ष लागवड करणं ही आपली जबाबदारी असल्याने जास्तीत जास्त झाडे लावावीत, असा संदेश यावेळी संचालक मंडळाने दिला. या कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे संचालक बाळासो विभुते, जितेंद्र पाटील, अनिल पवार, दिलीप थोरबोले, कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, शेती अधिकारी दिलीप पार्लेकर, पर्यावरण अधिकारी सागर पाटील यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.